Hello friends, Bhakti's kitchen खूप मनापासून स्वागत. तर आता आपण अशा शॉपमध्ये आलेलो आहोत की इथे ना तुम्ही भांडी तुमच्या घरातली जुनी देऊन पैसे घेऊन जाऊ शकता. म्हणजे भांड्यांच्या मध्ये म्हणजे बघा, हे हे झालं ॲल्युमिनियमची भांडी झाली, पितळेची, स्टीलची, सगळ्या प्रकारची भांडी तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. तर अंकल, स्टीलच्या भांड्यांचे कसे पैसे, पितळेच्या भांड्यांचे कसे?
पितळेचे आहे चारशे रुपये किलो आणि तांब्याचे आहे सहाशे रुपये किलो.
हां हां
आणि स्टील घेतला तर पन्नास रुपये आणि साठ रुपये.
साठ रुपये किलो.
हां
तर अंकल, आता समजा इथे जशी भांडी तुम्ही लोकांनी तुम्हाला इथे दिली आहे तशी ही भांडी तुमच्याकडून कोण घेऊन पण जाऊ शकतात?
हां हां मग रोज घेऊन जातात.
मग साधारण आता समजा ही शेगडी इथे
काय शेगडी आहे, ही वस्तू तुम्ही नवीन घ्यायला पंधराशे रुपये आहे, आम्ही सहाशेमध्ये देऊन टाकणार.
आणि मग ही तुमच्याकडून कितीला? सहाशेला देऊन टाकणार. आणि व्यवस्थित क्वालिटी वगैरे देतात?
त्याच्यामध्ये गॅरंटी पण देतात आम्ही. हां, गॅरंटी दे देतात महिनाभर.
गॅरंटी किती देतात तरी? महिनाभराची.
हां, नाही नाही, ह्याच्यामध्ये क्वालिटी असतात, पाचशेवाले पण देतो, सहाशेवाले, सातशेवाले, जशी क्वालिटी तसे आहे कंडिशन सर.
म्हणजे काय खराब बिराब झालं तर तुम्हाला असं असतं. अच्छा, म्हणजे तुम्ही ते भांडी देऊ शकता, तशी इथून भांडी घेऊन पण जाऊ शकतात. तर अंकल हे साधं ये दिखाओ थोडा.
कोणता आहे?
हा, ये टोप वगैरे आहे क्या?
ह्याला गंज बोलतात.
अच्छा, म्हणजे ही अशा प्रकारची भांडी.
हां, ह्याच्यामध्ये छोटी मोठी सामान पाहिजे भेटू शकतो.
हा, वाट्या झाल्या, ताटं झाली, खूप अशा काही वस्तू घरातली किचन मधली जेवढे काही वस्तू आहेत ना इथले, इथून तुम्ही विकत घेऊ शकता.
घरातली सामान काय पण भेटू शकतो.
म्हणजे ऍक्च्युली आहे तिथे ते दिलेली, पण तुम्ही अर्ध्याच्याही अर्ध्या किमतीतून इथून घेऊन जाऊ शकता. आणि कोणाकडे समजा जुनी अशी भांडी असतील ना पितळेची, तांब्याची, तर इथे देऊन येऊन देऊन जा. तर अंकल, आता जीएसटी वगैरे लागतो का इथे भांड्यांना?
नाही, इथे काय जीएसटी नाही, काय टॅक्स नाही, काय नाही.
नाही ना? म्हणजे आता समजा आता तुम्ही बोलले पितळेचं कितीला बोलले?
पितळाचा चारशे रुपये किलो आहे आणि तांब्याचा सहाशे रुपये.
हा, मग काय कटबीट नाही होणार ना चार्ज?
नाही, त्याच्यामध्ये एक रुपया पण कट नाही, एक किलोचे चारशे रुपये भेटेल.
हम्म. आणि हे बघा, आता तुम्ही बोलाल की आमच्या तुम्ही बॉम्बेला राहता आणि हे शॉप आहे कल्याणमध्ये, बरोबर ना अंकल?
हो हो हो.
तर तुम्ही बोलाल की बॉम्बेला येऊन पाच किलो भांडी घेऊन जा, तर असं नाही चालणार.
नाही ना, काय असतात त्यांना काय तुम्हाला मी आयडिया देऊ शकतो की कोणाला काय वस्तू द्यायची असेल तर तुम्ही पुढे जाऊन फसणार नाही.
तर काय सांगा
तुम्ही तांब्याचे भाव पण विचारू शकता, पितळाचे भाव, त्याच्यामध्ये स्टीलचा भाव विचारू शकतात. काय तुम्हाला अनुभव काय वस्तूचे पाहिजे की ही वस्तू कुठे विकणार आणि कुठे जास्त पैसे येणार ते पण बोलू शकतो.
ते तुम्ही सांगाल एकदा फोन केला की.
हो,
आणि मी काय बोलते काका, समजा तुम्हाला बॉम्बेवरून जर फोन आलाच की आमच्या इकडे भांडी घ्यायला या, आमच्याकडे भरपूर भांडी आहेत, तर काका समजा साधारण किती भांडी पाहिजेत एवढ्या लांब जाण्यासाठी?
हां हां हां. नाही नाही, मुंबईवरून पॉसिबल नाही आहे. कल्याण असेल, डोंबिवली असेल का खडकपाडा असेल तर तिथून होऊन.
तर तिथून तुम्ही करू शकता, तिकडून भांडी म्हणजे त्यांना देऊन शकता.
हो, हां हां
तर पैसे म्हणजे तुम्ही पैसेही घेऊ शकता किंवा भांडी देऊन भांडी पण घेऊ शकता.
हां हां, पैसे रोकडे पाहिजे रोकडा.
रोकडा पैसे मिळणार. तर काका, साधारण आता समजा एक ग्लास आहे, एका ग्लासाचे किती घ्याल तुम्ही स्टीलच्या?
हां, स्टीलच्या वजनावर आहे. अर्धा किलो घेतले तर तुम्ही आम्हाला द्यायचे असेल तर तीस रुपये, चांगला असेल तर तीस, आणि एक किलोचे साठ रुपये.
म्हणजे एक किलोचे साठ रुपये,
आणि फुटका उटका असेल तर पन्नास.
पन्नास रुपये. मग त्याला तुम्ही रिसायकल करून घेता.
हो, हां
म्हणजे अर्धा किलोची भांडी असेल ना तुमच्या घरी तर तीस रुपये मिळणार आणि जर पूर्ण एक किलो असेल तर साठ रुपये. तर आता तुम्ही ना साधारण अशीच वरच्यावरनं भांडी बघून घ्या. इथे बघा, कढई झाली, ताटांचे सेट, डिनर सेट झाले, अम, हे तेलाची कि- किटली आहे, टोपं झाली, वाट्या झाल्या, सगळं काही आहे जे इथे तुम्ही देऊ शकता आणि घेऊ पण शकता. अशा प्रकारचे डब्बे आहेत. ते बघा, आता कढया आहेत. तर तुटक्या फुटक्या असतील तर दहा रुपये लेस होणार फक्त, बरोबर ना?
हां.
मग या यांच्याकडे, यांच्या शॉपला व्हिजिट करा. तर काका, इथला प्रॉपर ऍड्रेस सांगा आणि contact number पण सांगा.
Address, contact number nine three two one double one six eight three two.
तुमचं नाव सांगा
नाव आहे सुरेश खंडेलवाल.
आणि टायमिंग वगैरे इथे यायचं.
टायमिंग सकाळी दहा ते संध्याकाळी आ साडेआठपर्यंत.
या इकडे कधीही, कुठल्याही वेळेस. आणि कुठल्या दिवशी बंद वगैरे असतो का शॉप?
नाही, बंद बंद नाही, कधी आजारी पडलो तर बंद.
तर बंद, नाही तर नाही. नाही. तर आता ही शेगडी आहे काका, ही साधारण तुमच्याकडे कधी आली आहे
एक दोन दिवस झालेले.
आणि किती वर्ष वापरलेली आहे ही?
नाही, वर्ष तर त्याच्यामध्ये काय असं बोलू ना तरी बा बारा महिने, सहा महिने, बारा महिने जसे या, पण वस्तू चांगल्या आहेत.
बारा महिने, बारा महिने, सहा महिने अशी वापरली आहे. अच्छा, वस्तू चांगली आहे. पण मग समजा कोणी नवीन घेतली किंवा कोणालाही नकोच आहे तर इथे आणून देतात. तर ही तुम्ही अर्ध्याच्या अर्ध्या किमतीमध्ये इथून घेऊन जाऊ शकता. तर म्हणजे तुम्ही बघा तुम्हाला कशी वाटते ही ऑफर किंवा ही डील. आणि तसंच भांडी नसेल घ्यायची तर पैसे तर घेऊन जाऊ, रोकडा पैसे, समोरासमोर पैसे मिळणार, बरोबर ना?
रोकडे पैसे भेटणार.
तर या इकडे आणि व्हिजिट करा. हे बघा, ही ना कुंभारवाड्याची गल्ली आहे, म्हणजे हा इकडे या साईडला, राईट साईडला कुंभारवाडा आहे.
ही कुंभारवाडीची गल्ली
आणि काका, हा इकडे अत्रे रंगमंच आहे.
आणि समोर आहे आत्रे मंदिर आहे.
आणि इकडे काका हा रस्ता कुठे जातो?
हा संकरा चौक, शिवाजी चौक, शंकरा चौक, शिवाजी चौक.
शिवाजी चौक, शं- शंकरा चौक किंवा शिवाजी चौक. मग शिवाजी शिवाजी चौक येणार.
पहिले शंकरा चौक येणार, मग शिवाजी चौक.
मग शिवाजी चौकच्या तुम्ही सरळ सरळ आले ना की हे बघा इकडेच आहे यांचं शॉप. हे काका असतात इथे आणि इथे अशी त्यांची भांडी असतात. आणि इकडे आतमध्ये ना वजन वजन करतात. हे बघा इकडे अं, ह्याचं आहे, उसाच्या रसाचं आहे. हे बघा, प्रल्हाद मेटल मार्ट, हेच नाव आहे ना काका? प्रल्हाद मेटल मार्ट आहे यांच्या शॉपचं नाव. आणि इकडे आतमध्ये ना तुमच्या भांडी वगैरे जे काय आणणार ना त्याचं वजन करणार आणि इथे तुम्ही देऊ शकता. तर काका, ॲल्युमिनियम, पितळ, स्टील, तांबा, प्रत्येक प्रकारची भांडी.
काय पण वस्तू असेल, लोखंड पण असलं तर चालेल.
लोखंडाचं काय?
लोखंडाच्या कढाई आहे, काय वस्तू आहे तर त्याच्या वीस रुपये किलो जाणार.
वीस रुपये किलोनी जाणार लोखंड,
आणि चांगली वस्तू असली तर तीस रुपये किलो घेणार लोखंडाची.
लोखंडाची. ओके. आणि ते रिपेअरिंग पण होतं काका?
नाही, रिपेअरिंग नाही. जे खराब असेल ते भंगारमध्ये जाणार, चांगले असेल ते लोकांना पसंत असलं ते घेतात.
अच्छा, घेतात, बरोबर. तर या इकडे यांच्या शॉपला व्हिजिट करा.